नमस्कार, मी ओम सचिन कुलथे, सुरेश काका सराफ अँड सन्समधून. वर्षी आपण आपल्या सर्व ग्राहकांसाठी दिवाळीनिमित्त व लग्न सराईनिमित्त ऑफर ठेवलेली आहे. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत आपण ऑफर ठेवलेली आहे व ऑफर बावीस कॅरेट सोन्यावरील सर्व दागिन्यांवर आपण पंचवीस टक्के घसघशीत अशी डिस्काउंट ठेवलेला आहे. व या दिवाळीनिमित्त आपल्या दुकानाला, शॉपला अकरा वर्ष कंप्लीट झालेले आहेत व सर्व ग्राहकांनी येऊन सदिच्छा एकदा भेट द्यावी सुरेश काका सराफ अँड सन्सला. व दिवाळीनिमित्त आपल्याकडे सर्व प्रकारचे डिझाईन, गंठन, मिनी गंठन, हार वगैरे असे सगळे डिझाईन भरपूर उपलब्ध आहेत. तर सर्वांनी एकदा आवश्यक भेट द्यावी.
कर्जत तालुक्यातील अळसुंदे राशीन महामार्गावर शुक्रवारी सकाळी साडेनऊ वाजच्या सुमारास नवतळे वस्तीजवळ एक भीषण अपघात घडला. ट्रॅक्टर पलटी झाल्याने ट्रॅक्टर चालक जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार सकाळी ट्रॅक्टर अळसुंदे राशीन महामार्गावरून जात असताना अचानक ट्रॅक्टरचा ताबा सुटून वाहन रस्त्याच्या कडेला पलटी झाले. या दुर्घटनेत ट्रॅक्टर चालक हरिश्चंद्र बबन अनारसे वय एकोणपन्नास यांचा जागीच मृत्यू झाला. मृत हरिश्चंद्र अनारसे हे त्याच परिसरातील रहिवासी असून अनुभवी चालक म्हणून ओळखले जात होते. अपघात होताच आसपास नागरिकांनी तात्काळ धाव घेत मदतकार्य सुरू केले. ट्रॅक्टरखाली चिरडलेल्या अनारसे यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. मृतदेह रुग्णवाहिकेतून कर्जत उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. या अचानक झालेल्या अपघातामुळे नवतळे वस्ती परिसरात शोककळा पसरली असून अनारसे यांच्या निधनाने गावकऱ्यांत हळहळ व्यक्त.